शासनाकडून आदिवासींसाठी अनेक वेळा मोठ्या घोषणा केल्या जात असताना मागील काही दिवसांपासून आदिवासी विद्यार्थ्यांना मात्र अनेक सोयी सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. पुण्यातील विविध महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेतलेल्या शेकडो विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज भरूनही अद्यापपर्यंत वसतिगृहात प्रवेश व जेवणासाठी डी बी टी मिळालेली नाही. या संदर्भात विद्यार्थ्यांनी आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव येथील कार्यालयात भेट घेऊन प्रकल्प का अधिकारी यांची भेट घेऊन हा विषय सांगितला असताना विद्यार्थ्यांना अधिकाऱ्यांकडून तात्पुरते आश्वासन देण्यात आले, परंतु आतापर्यंत त्यावर काहीही कारवाई करण्यात आली नाही. यानंतर विद्यार्थ्यांनी आक्रमक पवित्रा घेत आदिवासी वसतिगृह मांजरी येथे ठिय्या मांडलेले आहे. जोपर्यंत ॲडमिशन होत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका विद्यार्थ्यांनी घेतलेली आहे.
घोडेगाव यांना अ, आम्हाला सूचित करायचे सगळ्या विद्यार्थ्यांच्या मार्फत, मांजरी स्टड फार्म वसतिगृहाच्या मार्फत, की आमची जी प्रवेश प्रक्रिया आहे कॉलेजची ती जवळपास जुलै महिन्यामध्ये झालेली असून तरी अद्यापही आम्हाला एवढ्या विद्यार्थ्यांना अ, वसतिगृहासाठी प्रवेश मिळालेला नाही. त्यामुळे आमची जी अ, चार ते पाच महिन्याची जी डीबीटी आहे ती रखडलेली आहे. आमचे जेवणाचे वांदे झालेले आहेत. त्यामुळे सगळ्या वेळा विद्यार्थ्यांच्या मार्फत आम्ही विनंती करतो प्रकल्प अधिकारी साहेब यांना की आम्हाला लवकरात लवकर अ, प्रवेश अ, जे हॉस्टेलचे ऍडमिशन जे आहे कॉल लेटर ते त्वरित पाठवावे अ, आणि ह्या विद्यार्थ्यांची सर्वांची मागणी आहे. ज- जेवढे अर्ज आजपर्यंत प्रलंबित आहेत सगळ्यांना उद्या कॉल लेटर यावे अशी प्रकल्प अधिकारी यांना विनंती आहे.
आता क्रांतिकारी जय आदिवासी. आज मांजरी वसतिगृह येथे सर्व विद्यार्थी मित्र आम्ही एकजुटीने तर सर्व थांबलेलो आहे. वेगवेगळ्या कोर्सेससाठी मुलांनी कॉलेजला ऍडमिशन घेतलेले आहे. आज आपण पाहतोय सप्टेंबर महिन्यापासून मुलं ऍडमिशनच्या प्रतीक्षेत आहेत, तरी त्यांचा प्रवेश दिवाळी उलटूनही आता नवीन वर्ष चालू होईल तरी त्यांचा प्रवेश अजून प्रलंबित आहे. तर आमची एकच विनंती राहील, प्रकल्प अधिकारी कार्यालय असेल, आज आम्ही तर ठिय्या ठिय्या मांडलेला होता हॉस्टेलमध्ये. सर्व विद्यार्थी आज दिवसभर आम्ही इथं ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये बसून आहे. तर आज अ, इथे हॉस्टेलच्या माध्यमातून एक पत्र पाठवण्यात आलंय की वसतिगृहाच्या प्रवेशाकरिता जागा वाढवण्यात यावी. तर आम्ही काल आयुक्तालयालाही जाऊन आलो. आयुक्तालयामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव अ, प्रस्ताव प्रकल्प अधिकाऱ्यांच्या माध्यम, त्यामुळे या सर्व गोष्टींची अ, पूर्तता न झाल्यामुळे आम्हाला ऍडमिशन पासून वंचित ठेवण्यात येत आहे. तरी माझी विनंती राहील प्रकल्प अधिकारी व आयुक्त कार्यालय व ठाणे एटीसी यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमचा हा प्रश्न मार्गी लावावा, तोपर्यंत आम्ही आमच्या मतावरती ठाम आहोत.